समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील बुर्ली गावातील बौद्ध समाजाला पिण्याच्या पाण्याची तातडीने सोय करण्याची मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे. या प्रशासनाच्या वतीने सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून येत्या पंधरा सप्टेंबर पर्यंत बुर्ली गावातील बौद्ध वसाहतीला सुरळीतपणे पाणी पुरवठा करण्यात येईल अशी पलूस पंचायत समिती ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता विश्वास कदम यांनी दिली आहे. Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडीच्या वतीने सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी पलूस पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. बुर्ली गावातील बौद्ध समाजातील नागरिकांना मागील सोळा वर्षापासून पिण्याच्या पाण्याच्या समस्येचा सामना करावा लागत आहे. गावातील नागरिकांनी यापूर्वी अनेकदा पंचायत समिती आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे मागण्या केल्या, परंतु प्रत्यक्षात कोणताही ठोस निर्णय न झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. आंदोलनात सहभागी झालेल्या Republican Party of India Athawale गटाच्या पदाधिकारी यांनी सांगितले की पाणी हा जीवनाचा मूलभूत हक्क आहे. एवढ्या वर्षांपासून नागरिकांना पाण्यापासून वंचित ठेवणे म्हणजे अन्याय आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांशी होणारी ही पिळवणूक आता सहन केली जाणार नाही. आम्हाला योग्य तो न्याय न मिळाल्यास यापुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा Republican Party of India Athawale गट युवक आघाडीच्या वतीने देण्यात आला. दरम्यान बुर्ली गावच्या ग्रामविकास अधिकारी मनीषा कांबळे, उपसरपंच उमेश पाटील यांनी जोपर्यंत पाण्याची सुविधा होत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतच्या वतीने बौद्ध वसाहतीस टँकरने पाणी पुरवठा करण्यात येईल असे आश्वासन दिले. त्यानंतर प्रशासनाच्या वतीने पलूस पंचायत समिती ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता विश्वास कदम यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale गट युवक आघाडीचे पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळीबाग, उपाध्यक्ष यशबाबा आयवळे, तालुका कार्याध्यक्ष अमरजित राजवंत, संग्राम थोरबोले, प्रणय शिखरे, आदित्य शिखरे, विक्रम शिखरे, विनोद धाईजे, विजय शिखरे, अमोल धाईजे, सिद्धार्थ शिखरे आदींसह संघटनेचे पदाधिकारी व आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बुर्ली पंचायत समिती समोर जे आता आंदोलन चालू आहे त्यासाठी आम्ही आता भेट देऊन त्यांना आम्ही गवाही देतोय की पाण्याची सोय त्यांना एटीएमद्वारे तर शंभर टक्के आजपासून दोन दिवसात आम्ही चालू करायची व्यवस्था करून देतो एटीएम मधून पण. आणि ज्यावेळी पाणी त्यांना न- प्रादेशिक जे पाणी जे येईल त्यावेळी त्यांना आम्ही दो ज्या दिवशी गावात येईल त्या दिवशी त्यांना आम्ही टँकरद्वारे पाणी द्यायची व्यवस्था करतो. समजा टेडे जर चांगला असला तर त्या पाण्याची व्यवस्था त्यांना पिण्यासाठी चांगला असेल, साहेबांनी सांगितले कारण साहेबांनी, तर त्यांना पिण्याची योग्य असेल तर त्यांनी काय अडचण नाही, दोन दिवसात त्यांना पाण्याची सोय आम्ही करून देतोय.
Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या वतीनं आज बुर्ली येथील पाणी प्रश्नाविषयी आज आम्ही सकाळी दहा वाजता आंदोलनाला बसलो होतो. आंदोलनाचं कारण होतं की बुर्ली या भागामध्ये आमचा समाज असो वा इतर समाज असो, या समाजामध्ये काही काही स्वरूपात पाणी पिण्यास येत नव्हते. अशा अडचणीचा आम्हाला अर्ज तिथल्या स्थानिकांनी दिला होता. त्या अर्जाच्या अनुषंगानं आम्ही पंचायत समितीकडे पाठपुरावा करून दोन तीन महिने झाले आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. पण आज आम्ही आंदोलनाला बसले असता असणारे पंचायत समितीचे पाणीपुरवठा अधिकारी कदम साहेब, कारंडे साहेब व ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका कांबळे मॅडम व आपली डेप्युटी सरपंच इथे येऊन आम्हाला एक निवेदन दिले की पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमच्या पिण्याच्या पाण्याची व सगळ्या खर्चाच्या पाण्याची सोय कायम स्वरूपात करून देतो, अशा आशयाचा आम्हाला एक नोटीस दिलं आणि या नोटीसान्वये आम्ही आंदोलक आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. तोपर्यंत ग्रामपंचायतीनं आम्हाला पंधरा दिवस स्वतः टँकरने पाणी पुरवठा करतो असं सगळं आश्वासन दिल्यामुळे आजचं हे आंदोलन आम्ही आज स्थगित करतोय. जय भीम, जय भारत.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.